नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची बातमी, पत्रकार सोहेल शेख यांचा विवाह सोहळा संपन्न. या विवाह सोहळ्यास अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. दोन हजार आठ मध्ये शेख महंमद महाराज यांच्या मंदिर आणि परिसराचा विकास होण्यासाठी श्रीगोंदा येथील ग्रामस्थ आणि श्री संत शेख महंमद महाराज यांचे वंशज ट्रस्टी अमीन शेख यांच्यामध्ये वाद झाला होता. ते प्रकरण अजूनही कोर्टात चालू आहे. परंतु आज अमीन शेख यांच्या मुलाचे कोहिनूर लॉन्स येथे लग्न होते. त्यामुळे या लग्न सोहळ्यासाठी कोणताही राग मनात न धरता अनेक जणांनी हजेरी लावली होती. जर असेच एकत्र बसून संत शेख महंमद महाराज मंदिर विकासाचा प्रश्न जर सोडवला आला तर चांगले होईल, अशी अपेक्षा आणि कुजबूज लग्न सोहळ्यामध्ये चालू होती. धन्यवाद.
दोन्ही कुटुंबांचं हार्दिक स्वागत करतो व आपणा सर्वांच्या साक्षीनं सद्गुरू शेख मोहम्मद महाराज संत यांच्या कृ कृपाआशीर्वादाने हे नव दाम्पत्य आज आयुष्यातील एका आगळ्या वेगळ्या दारामध्ये प्रवेश करत आणि गृहस्थाश्रमात प्रवेश करतो आणि यांचं कौटुंबिक व वैवाहिक जीवन सुख समृद्धी भरभराटीचं लाभदायी फलदायी जावो अशी सद्गुरू संत शेख मोहम्मद चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण.
या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं सर्वांचं स्वागत या दोन्ही परिवाराचं करतो आणि होणाऱ्या वधूवरांचे आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराट जावो असे आपण सर्व उपस्थित यांच्या वतीने मी वधूवरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद तात्या. तत्पूर्वी सन्माननीय रिटायर्ड पोलीस.
ते यशदायी फलदायी आरोग्यांचे उत्तम जावं अशी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं माझ्या नागवडे परिवाराच्या वतीनं श्रीगोंदा तालुका भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बबनदादा पाचपुते आणि आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्या वतीनं वधूवरांना वैवाहिक जीवनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल प्रथम या दोनही परिवाराच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी विवाहबद्ध होणाऱ्या नवदाम्पत्याला त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी अंतःकरणपूर्वक हार्दिक अशा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. शादी मुबारक.
सर्वप्रथम अभिनंदन करतो, स्वागत करतो. शेख आणि शेख या दोन्ही कुटुंबियाचे वतीनं आपणा सर्वांना विनंती आहे की आपण जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाहीये. या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.